36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सिल्लोड तालुक्यातील शिवणा येथे शिवाई देवी ते जिल्हा परिषदपर्यंत हा रस्ता खूप खराब झालाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका उपप्रमुख गटाचे रामेश्वर पाटील काळे यांनी ग्रामविकास अधिकारी सरावण आंभोरे यांना निवेदन दिलंय. यावेळी मोठ्या प्रमाणात पावसाचं पाणी साचत असल्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. याकडे ग्रामपंचायतीने या रस्त्याचं काम सुरू करावं, नाहीतर दिनांक 24 जुलै 2024 रोजी उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये डबके साचत आहे असं चित्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे अजिंठा बुलढाणा रोडपर्यंत शिवाई देवी ते जिल्हा परिषद शाळा तसेच शिवाई देवी ते मौलाना आझाद चौक या रस्त्यांची दयनीय अवस्था दिसून येते. त्यामुळे या रस्त्यावरून चालणाऱ्या नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना तारेवरची कसरत करावी लागते. अनेक लहान मुले, ज्येष्ठ नागरिक, शेतात जाणाऱ्या महिलांना या रस्त्याने पायी चालणंही अवघड झालंय. लवकरात लवकर या रस्त्याची कामे सुरू करावे, नाहीतर उपोषणाला बसू, असा इशारा ग्रामविकास अधिकारी यांना निवेदन देताना रामेश्वर पाटील काळे यांनी अशी मागणी केली आहे.
रोड का काम हो रहा नहीं.
आज
2 साल हो गए उसको. मेन रास्ता है गांव में आने जाने का. इधर पानी तुम्हें रहता, गाड़ी नहीं जा सकता, आदमी नहीं जा सकते, बच्चे नहीं जा सकते.
परेशानी काय आपली? आपली काय मागणी आहे?
मांगने ये रोड का काम करो. कोई भी आता तो थोड़ा काम करता है, गिट्टी डालता है, फिर और गड्ढे पड़ जाते इसमें. नाले अच्छे नहीं, रोड अच्छे नहीं.
तुमचं म्हणणं आहे रोड कमी आहे, गड्डे जास्त आहे याच्यात.
हाँ, तो ये काम होना चाहिए जल्दी जल्दी.
मच्छर, ये सब परेशानी है तुम्हाला?
परेशानी, सबको परेशानी है, इसमें बदबू आ रही है सबकी.
हमको मच्छरों से नींद नहीं आई रात में. हम यही रहते हमने.
और क्या परेशानी, क्या मांगनी है तुम्हारी ऐसा?
ये रास्ता सुधार दे, सही कर दो, बस दूसरा क्या अपने.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी शेख नदीम, सिल्लोड.